नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी पोह्यापासून नवीन नाश्ता बनवून दाखवणार आहे. तर पोहे आणि उपीट खाण्याचा कंटाळा आला असेल तर असा नवीन असा नाश्ता आहे आणि त्याचबरोबर चटणी पण बनवणार आहे. एक वाटी पोहे घेतलेले आहेत, तर जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही, असं मध्यम आकाराचे पोहे घेतलेले आहेत एक वाटी भरून. तर स्वच्छ धुवून घ्यायचे. तर वरी धूळ किंवा कचरा असतो, तर मी आधी चाळून घेतलेले आहेत आणि नंतर धुवून घ्यायचं याला. तर ह्याच्यातलं पाणी सर्व काढून टाकलेलं आहे, असंच ठेवायचं आहे. तर इथं मी कोथिंबीर जास्त घेतलेली आहे, तर धुवून घ्यायचे. बघू शकता एकदम असं खडूळ पाणी निघालेलं आहे. तर कोथिंबीर कधी पण मी धुवूनच घेत असते. एक मिरची घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे एक. तर इथं मी चटणी बनवण्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. एक कांदा घ्यायचा आहे, गोल आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे आणि मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक पण करायचे नाहीत. आणि कोथिंबीर पण बारीक कट करून घ्यायची. चार ते पाच लसण पाकळ्या घ्यायच्या आहेत इथं. तर आता इथं मी अर्धा कप रवा टाकलेला आहे. वन थ्री कप मी याच्यात दही टाकलेलं आहे आणि याच कपाने मी पाणी घेणार आहे. तर आता ही सर्व मिश्रण एकदम छान असं भिजवून घ्यायचे पाण्याने आणि मिक्स करून घ्यायचे. तर थोडंसं आणखीन पाणी लागणार आहे इथं, मी आणखीन पाणी टाकणार आहे. तर इथं आता सर्व मिश्रण एकदम असं ओलं झालेलं आहे, तर भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. तर इकडे मी आता चटणी बनवणार आहे. यासाठी मोहरीचं तेल वापरायचे. न मोहरीचं तेल नसेल तर चालतंय, दुसरं कोणतंही वापरलं तरी. तर मी इथं मोहरीचं तेल वापरत आहे. आता ही फोडी केलेल्या सर्व या तेलावर ठेवून द्यायच्यात भाजण्यासाठी. तर कांदा, टोमॅटो, लसण ह्याच्या याच्यामध्येच टाकून भाजून घ्यायचे. एक एकदम मऊसूत असं भाजून घ्यायचे. तर तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर जास्त कांदा टोमॅटो वापरायचा आहे. तर मी थोडी चटणी वापरणार आहे करून. तर मी इथं लसण ही सर्व दोन्ही बाजूला एकदम छान असं भाजून घेणार आहे.
ते इथं दोन्ही बाजूला असं पलटून घ्यायचे आणि पाच मिनिट झाकण ठेवायचे आणि एकदम मऊसूद असं हे फोडी भाजून घ्यायच्यात. तर सर्व पलटून झालेले आहे. तर पाच मिनिट झाकण ठेवायचे. तर पाच मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि टोमॅटोच्या वरचं असं पातळ साल काढून घ्यायचे, बाजूला टाकून द्यायचे. तर आता एकदम थंड झालेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि एकदम बारीक असं पेस्ट बनवून घ्यायची याची. तर ही चटणी डोशासोबत पराठेसोबत खायला एकदम छान लागते. तुम्ही ही चटणी खाल्ल्यावर सारखंच बनवताल. तर याच्यात धने जिरे पावडर टाकलेला आहे मी, थोडंसं अद्रक टाकायचे, चवीनुसार साखर आणि मीठ टाकायचे. साखर थोडीशी टाकलेली आहे मी, मीठ टाकलेलं आहे. एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. वरून फोडणी नाही टाकली तरी चालते, अशीच चटणी खायला एकदम छान लागते. तर मी भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्येच टाकणार आहे चटणीमध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि असं हलवून घ्यायचे. तयार झालेली आहे टोमॅटोची चटणी. तर आता हे मिश्रण बी एकदम छान मऊसूद असं झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची याची. तर थोडंसं पाणी टाकून हे बारीक बनवून घ्यायचे पेस्ट याची. तर सुरुवातीला पाणी थोडंसं टाकायचे आणि वाटून घ्यायचे. तर याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, साखरेमुळं एकदम छान असं डोशाला रंग येतो. चवीनुसार मीठ टाकायचे. तर मी तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे, व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून. तर आता आणखीन थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असं वाटण तयार झालेलं आहे.
अशा पद्धतीनं वाटण तयार करायचे. एकदम पातळ लेअर तयार झालेली आहे या चमच्यावर. तर मी आता डोश्याचा तवा गरम होण्यासाठी गॅसवर ठेवलेला आहे. ब्रशने किंवा कांद्यानं तेल लावून घ्यायचे आणि अशा पद्धतीनं बॅटर वर टाकून घ्यायचे गोल आकारामध्ये. गॅस मोठाच ठेवायचा आहे सुरुवातीला हे डोसे टाकत असताना आणि गॅस कमी करून झाकण ठेवायचे. तर इथं मी दोन मिनटं झाकण असंच ठेवून दिलेलं आहे आणि डोसा खालच्या बाजूला एकदम छान असा भाजलेला आहे. तर बघू शकता. तर अशाच पद्धतीनं मी सर्व डोसे तयार करून घेणार आहे. बघू शकता एकदम छान असा डोसे तयार झालेला आहे. दोन्ही पण भाजून बाजूने एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आता इथं तयार झालेला आहे खमंग असा डोसा. तर आता दुसरा पण डोसा मी बनवून दाखवणार आहे. झाकण ठेवायचे आणि आता सर्व डोसे तयार झालेले आहेत. तर मी एका प्लेटमध्ये चटणी, डोसे आणि आंब्याचं लोणचं घेतलेलं आहे. तर एकदम कॉम्बिनेशन एकदम छान आहे आणि टेस्ट पण लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.